अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत.
दत्त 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 दिगंबर दत्त.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, ना प्रारंभ मध्य नसे काही अंत.
दत्त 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 गुरुदेव दत्त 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 दिगंबर दत्त.
श्री दत्तगुरु सेवा मंडळाच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर सतरा मध्ये सालाबाद प्रमाणे यंदाही दत्त जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये हजारो भाविकांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री दत्तगुरु सेवा मंडळाचे अध्यक्ष माजी नगरसेवक कैलासवासी तात्या तेली यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली दत्त जयंती उत्सवाची परंपरा आजही कायम असून मंडळाचे यंदाचे छत्तीसवे वर्ष आहे. श्री दत्तगुरु सेवा मंडळ ऐरोली सेक्टर सतरा व श्री दत्तगुरु भजन मंडळाच्या विद्यमाने श्री दत्तगुरु जन्मोत्सव सोहळा व गुरुचरित्र पारायणाचे आयोजन दत्त मंदिरात करण्यात आले होते. दोन डिसेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह, गुरुचरित्र पारायण सोहळा, हरिपाठ, भजन आणि कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दत्तगुरूंचा जन्मोत्सव सोहळा हा हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्यास राजकीय, सामाजिक क्षेत्रातील सर्वच मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवत दर्शनाचा लाभ घेतला. या प्रसंगी दत्तगुरु सेवा मंडळाच्या माध्यमातून प्रमुख पाहुण्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. दत्त जयंती हा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री दत्तगुरु सेवा मंडळाचे अध्यक्ष शिवाजी खोपडे, सेक्रेटरी बाळू कुंभारकर, खजिनदार अशोक वेंखडे, उपाध्यक्ष आदेश तेली, सह सेक्रेटरी श्रीहरी बकवाड, सह खजिनदार शांताराम तांबे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
तुझी लाभू दे पामरासी, यशवंत हो दे लाभून गती. दयावंत दत्त असे जो अनंत, निष्णांत भगवंत तो कीर्तिवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, ना प्रारंभ मध्य नसे काही अंत.
दत्त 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 गुरुदेव दत्त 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 दिगंबर दत्त.
ओ तुम्ही जाण ठेवा, घडो नित्य सेवा, दिसे ठाई ठाई आम्हा दत्त दत्त.
दत्त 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 दत्त
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
दत्त भक्तांना दत्तगुरु सेवा मंडळ सेक्टर सतरा कार्यकारिणी सभासद यांच्या वतीने श्री गुरुदेव दत्त गेले पस्तीस वर्षापासून ऐरोली सेक्टर सतरा येथे दत्तगुरु सेवा मंडळाच्या वतीने दत्तगुरु जन्मोत्सव सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गेले चार वर्षापासून आमच्या या मंदिरामध्ये सोहळा, पारायण, दत्त जन्मोत्सव आणि काल्याचं कीर्तन अशा प्रकारे चार दिवसाचा कार्यक्रम असतो. दत्तगुरु भक्त सकाळपासूनच लाईन लावून मनोभावे दत्तगुरूंचं दर्शन घेतात आणि या जगाच्या जगद्गुरूला दत्तगुरूंना नतमस्तक होऊन त्यांच्याकडे साकडं घालून स्वतःला, स्वतःच्या कुटुंबाला सुखशांती मिळावी, समाधान मिळावं यासाठी नतमस्तक होतात.
दत्तगुरु सेवा मंडळच्या वतीने आज प्रतिवर्षाप्रमाणे दत्तगुरु उत्सव साजरा होत असताना सर्वप्रथम मी या विभागातील सर्व नागरिकांना दत्तगुरु जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि दत्तगुरु सेवा मंडळाच्या माध्यमातून गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही हा दत्तगुरु जन्मोत्सव साजरा करत आहोत. आज आपण पाहत असाल की आज फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भाविकांची गर्दी आहे आणि गेल्या चार वर्षापासून आम्ही दत्तगुरु जन्मोत्सवाच्या निमित्ताने गुरुचरित्र पारायण, त्रिदिवसीय पारायण सोहळा हा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. रोज सकाळी गुरुचरित्र पारायण, काकड आरती आणि त्यानंतर संध्याकाळी हरिपाठ आणि हरिकीर्तन आणि आज दत्त जयंतीच्या निमित्ताने सकाळी दत्तगुरु अभिषेक, त्याचबरोबर होम हवन, गुरुचरित्र पारायण आणि संध्याकाळी हरिकीर्तन आणि दत्तगुरु जन्मोत्सव आणि त्यानंतर महाप्रसाद असं दत्तगुरु मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम आपण आम्ही सर्वजण त्या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडत आहोत. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही हा उत्सव साजरा करत असून या मंडळाचे माजी अध्यक्ष कैलासवासी तात्या तेली साहेब यांच्या यांनी जी परंपरा आणि त्यांच्या सहकार्याने जी परंपरा चालू ठेवलेली आहे, ही परंपरा आज देखील त्याच पद्धतीने चालू आहे. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने त्या ठिकाणी आमचे भाविक दर्शन घेत असतात. मी आजच्या दिवशी एवढंच बोलू इच्छितो की दत्तगुरुचरणी प्रार्थना करतो की आमच्या विभागातील सर्व नागरिकांच्या सर्व इच्छा पूर्ण होत आणि त्यांना सुख, समृद्धी आणि दीर्घायुष्य लाभो अशी दत्तगुरुचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.